ट्वेंटी फोर आणि थर्टी सिक्स अशी माझी साईज आहे. सो ती खूप परफेक्ट आहे, कळलं ना? काय माहिती तुला माझ्या कमरेची साईज? माझी कंबर किती माहिती? Twenty four. उसके लिए बहुत मेहनत करनी पड़ती. कुछ भी नहीं खाते हम, फोकट का मिलता है. तो तुला दिसत असेल ना लाईकचं बटन, सो लाईक ठोका ना. लाईकचं बटन जर तुम्हाला दिसत असेल तर लाईक ठोकून द्या पटापटा पटा. दोनशे पाच लोक बघतायत आणि फक्त अकरा लाईक. सो ये तो बहुत ना इंसाफी है मेरे साथ, ऐसा मत करो. माझी कंबर दाखवू का तुम्हाला किती आहे? चला पटापटा पटा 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 पन्नास लाईक करून टाका. पण लाईक कसं करायचं ते पुन्हा एकदा सांगते. काल माई सांगत होते म्हणून मला कळलंय कसं करताय. सो माझ्या चेहऱ्यावर बोट ठेवा, तुम्हाला एक फक्त दोन सेकंदासाठी असं टच करा माझ्या चेहऱ्यावर, तुम्हाला लाईकचं बटन दिसेल बघा. पटापट लाईक ठोका जेवढे आहेत ना, एकशे पंचेचाळीस. पन्नासच मी लाईक मागते तुम्हाला. एकशे पंचेचाळीस बघतायत. माझ्या चेहऱ्यावर बोट ठेवा स्क्रीनवर असं आत्ता जे चालू आहे त्याच्यावर, आणि लाईकचं बटन येईल. सो पटकन लाईक करा. मी गॉड गिफ्ट आहे, मला मान्य आहे ही गोष्ट. सो माझी जी साईज आहे ना, तुला सांगू का? थर्टी फोर, ट्वेंटी फोर आणि थर्टी सिक्स अशी माझी साईज आहे. सो ती खूप परफेक्ट आहे, कळलं ना? काय माहिती तुला माझ्या कमरेची साईज? माझी कंबर किती माहिती? Twenty four. उसके लिए बहुत मेहनत करनी पड़ती. कुछ भी नहीं खाते हम, फोकट का मिलता है. तो तुला दिसत असेल ना लाईकचं बटन, सो लाईक ठोका ना. लाईकचं बटन जर तुम्हाला दिसत असेल तर लाईक ठोकून द्या पटापटा पटा. दोनशे पाच लोक बघतायत आणि फक्त अकरा लाईक. सो ये तो बहुत ना इंसाफी है मेरे साथ, ऐसा मत करो. लाईक ठोको ना बाबा हो, लाईक ठोको. लाईक करा. काय करा माहिती का? माझ्या चेहऱ्यावर आहे ना असं दोन सेकंदासाठी, दोनच सेकंद असं टच करा. अं, दोन सेकंदासाठी असं बोट ठेवा, मग तुम्हाला लाईकचं डिसलाईकचं बटन येईल तुमच्या ह्याच्यात, मग तुम्ही लाईक करू शकता. लाईक याच्यावर दिसत नाही, परंतु माझ्या चेहऱ्यावर आहे ना असं तुम्ही टच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला येईल.